श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. आज आपण बघणार आहोत गोदरेज कंपनीच्या एक कीटकनाशकाबद्दल. हे गोदरेज कंपनीचं gracia नावाचं एक कीटकनाशक आहे. याच्यामध्ये फ्लोक्सामेटामाइड 10% EC हे सक्रिय घटक आहे. हे आयसोक्साझॉलिन गटातील कीटकनाशक आहे. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर ह्याचा वापर करू शकतो. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडा, त्याचबरोबर फुलकिडे, त्याचबरोबर पानगुंडाळी अळी, फळ पोखरणारी अळी यावर एक प्रभावशाली नियंत्रण देणारं कीटकनाशक आहे. हे 160 ml आणि 500 ml या पॅकमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. अतिशय जबरदस्त कीटकनाशक आहे गोदरेज कंपनीचं. हे 1 लिटरला 1 ml याप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. हे जवळजवळपास सर्व प्रकारच्या पिकावर चालणारं कीटकनाशक आहे. हे वांगी, टोमॅटो, मिरची, भेंडी, त्याचबरोबर कपाशी व सोयाबीनवर याचा वापर आपण करू शकतो. हे आपल्याकडं अवेलेबल आहे, फ्रेश स्टॉक आहे. लागत असेल तर नक्की कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवर कधीही कॉल करू शकता, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. शेतकरी मित्रांनो, gracia फवारता वेळेस आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, पिकाची काळजी घेतली पाहिजे. gracia एक मानवी जीवाला, त्याचबरोबर प्राणी व मित्रकिडींना एकदम सेफ असणारं कीटकनाशक आहे. त्यामुळे हे याच्यापासून कुठलेही साईड इफेक्ट होणार नाहीत. तरी आपण स्वतःची व पिकाची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.